Tingare Agrotech iron and industries, Deool तालुका, जिल्हा लातूर. मित्रांनो, हे मिक्सर आहे चिखल कालवण्याचं. चिखल याच्यामध्ये 2000 लिटरचा माल कालवण्यात जातो. हे गिअर बॉक्स सिस्टीम दिलेली आहे याला खालून. सो टोटल गिअर बॉक्स system आहे. हे मिनिंग आहे, हे हाफ आहे. ग्रीस वगैरे सगळे याच्यामध्ये करता येतं. नंतर हे ड्रम आहे, हे 9 बाय 8चा ड्रम आहे. हे गिअर बॉक्स जे गिअर आहे ते फर्स्ट, सेकंड, थर्ड, चौथा, पाचवा आणि इकडं मध्ये. मित्रांनो, मध्ये दाखवा. हे जे आहे ओरम आहे, मधला ड्रमच्या मधला ओरम आहे. 2 मिनिटं. हे जे ओरम आहे याला 15 पाकळ्या आहेत हे टोटल. हे चिखल कालवण्यासाठी तयार होतात. आणि हे जे मधल्या पाकळ्या आहेत हे चिखल बाहेर ढकलण्यासाठी याला यूज केला जातो. याला 16 इंची पाईप आहे, टोटल 16 इंची पाईप. हे जे आहे मागटली बाजू आहे, टोटल मागटली बाजू आहे. हे जे हाफ आहे, जे समोरील जे हाफ आहे तोच हाफ हा लिलँडचा, अशोक लिलँडचा हाफ आहे. हा हे खाली दरवाजा आहे, जे चिखल कालवताना म्हणजे जे दगड गेलेले असतात का ते ह्या दरवाजामध्ये पडतात. नंतर हे दरवाजा खोलून आपण बाहेर काढू शकतो. हे कड्या आहे दरवाजा उघडायच्या. आमच्याशी संपर्क साधण्यासाठी हा नंबर आहे.